हॅलो का मामा, नमस्कार.
हा बेटा बोल. नमस्कार नमस्कार, तुला पण नमस्कार.
कसे आहेत तुम्ही?
एकदम मस्त मजेत. तू बोल, तू कशी आहेस?
मी मस्त.
हो का?
तुमचे मला खूप व्हिडिओ आवडतात.
हो का? <laughs> धन्यवाद धन्यवाद बेटा, thank you. Hello.
दीदी कुठे आहे?
हा थांब देतो, थांब एक मिनिट, फोन देतो तुला.
हॅलो.
हॅलो.
हा.
हॅलो दीदी, तू कशी आहेस?
मी ठीक आहे, तू कशी आहेस?
मी बरी आहे.
जेवलीस का?
हो जेवली.
कुठे राहते तू?
गावी.
हा.
तू काय करतेस?
हाय, टीव्ही बघते.
हा.
कुठलं गाव तुझं?
पाचल.
पासल.
रत्नागिरी रत्नागिरी.
आम्ही खेडचे.
हा.
हा.
माझं गाव.
मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात.
Thank you.
Welcome. मामी कुठे आहे?
हा, इथं.
हॅलो.
हॅलो मामी, नमस्कार.
हा बोल बेटा. हा नमस्कार.
कसे तुम्ही?
मस्त, तू कशी आहेस?
मी बरी आहे.
<laughs> काय करते?
काय नाही.
जेवली?
हो.
काय खाल्लं मग स्पेशल? आज शनिवार आहे.
डोसे.
डोसे, अरे वा मस्त.
तू छान बोलते हा.
हा बोलते मस्त तू, आवाज छान आहे तुझा. मग गावी पाऊस आहे की?
हो.
हा आमच्याकडे ऊन पडले कडाक्याचं. कितवीला आहे तू?
तिसरी.
तिसरीला. हा हा, परिस्थिती दुसरी.
मग तू परीची दीदी आहेस.
<laughs> हा.
परी सेकंडला आहे.
असू दे.
असू दे. <laughs> मम्मी आहे का तुझी बाजूला?
नमस्कार वहिनी.
हा हा बोला. <laughs> छान बोलते बारकी.
अहो सारखी खूप म्हणजे खूप आठवण करते आणि ते परिणीचे कानातले घातलेत बघा छोटे ते, सेम तसेच तिने सोनाराकडे जाऊन बनवून आम्ही आता आणले.
हा हा टॉप. अरे बापरे.
काय बोलताय काय?
<laughs>
तिच्यासारखेच म्हणते मला कानातलेच हवेत, तसेच सेम पॅटर्न बनवलेत.
हा
ते आम्हाला दिसत पण नाही परी कानातले, तरी पण आम्ही तसे बनवून आणले तिच्या समाधानासाठी.
हा. ते कधी तिला बारशाला घातलेले ते, आता म्हटलं काढायचे. शाळेमध्ये कसे मोठे लटकन बिटकन नाही चालत ना, कुठे अडकलं तर.
हो हो.
म्हणून मग ते छोटे टॉपच घालून ठेवले, शाळेत नाही चालत.
अच्छा, माझ्या आईकडचं नाव सुवर्णा चव्हाण नाव आहे आणि इकडचं सिद्धी रहाटे.
हा हा. हा हा.
अच्छा, आम्ही गावी राहतो पाचलला, रत्नागिरी.
हा
खूप म्हणजे शाळेत दप्तर टाकलं ना असं, मम्मी परत तिचे व्हिडिओ आले, मामाचे व्हिडिओ आलेला काय अशी विचारते आम्हाला ती.
हा. हा. <laughs>
<laughs>
आणि पप्पा बोलतात अभ्यासाकडे पण लक्ष दे.
हा.
बरोबर बरोबर, पहिला अभ्यास बाबा. चालेल चालेल.
ठीक आहे ठीक आहे, बाय.
लावण्याला सांगा आता, ती जर बोलली ना आमच्याशी तर आम्ही त्याची व्हिडिओ बनवून टाकणार. <laughs>
<laughs>
हा
ना आवाज छान आहे तिचा, मस्त बोलते.
फोटो पाठवते बघा कशी आहे ती दिसायला.
हा हा.
<laughs>
नक्की नक्की पाठवा पाठवा फोटो तिचा मला.
हा धर बाबू.
हॅलो.
बोल तू, बोल बोल आता काय करते बोल.
काय नाही.
बोल तू, बोलते जरा मस्त वाटेल तुझा आवाज.
तुम्ही या इकडे.
हा येतो आम्ही, तू पण ये कधी आलीस तर इकडे भांडुपला.
हा.
<laughs>
हा.
मग त्या फोटोला तू जे बोललीस ना मग आमच्याशी, ते मग आम्ही रेकॉर्डिंग लावणार तिथे.
हा.
आहे की नाही? मग तू ऐकशील ना तिकडे रत्नागिरीमध्ये?
हा.
मम्मीला सांग पटापट फोटो पाठवायला, म्हणजे पटापट मी इकडनं रेकॉर्डिंग पाठवून देतो.
ओके ओके दादा.
हो चालेल चालेल ताई.
हा.